सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता ऋतुराज हा रत्नाकरला म्हणतो की अरे दादा, नवरीच्या इकडचे कधी येणार आहेत? तर रत्नाकर म्हणतो मी फोन केला होता, येतच असतील ते आता. आणि असे म्हणत आता रत्नपारख्यांच्या घरी सिंधूच्या साखरपुड्याची भन्नाट तयारी झालेली असते. त्याच वेळेस आता दरवाजातून अन्वी आणि आयुष तिथे येतात. तर हळू आवाजात अन्वी आता आयुषला म्हणते की आयुष, मी काय म्हणते की आता काकू बाहेरून येतील तेव्हा तू काही गडबड करू नकोस. अन्वी आता आयुषला आतमध्ये घेऊन येताच लगेच ऋतुराज म्हणतो की हे कोण आता? तेव्हा अन्वी म्हणते की हा माझा बेस्ट फ्रेंड आहे मामा, आणि याला राघव मामाला भेटायचं होतं ना, म्हणून मी याला घेऊन आली. तेवढ्यात आता विशाल त्याच्या आईला घेऊन आणि त्याच्या वहिनीला घेऊन दरवाजातून तिथे येतो. विशाल येताच आता मधूला मोठा आनंद झालेला असतो आणि आता ते आतमध्ये येताच रत्नाकर त्यांचे स्वागत करतो. तर विशालची आई आता सगळ्यांकडे नजर फिरवत म्हणते की रुक्मिणी ताई दिसत नाहीये. तेव्हा रत्नाकर म्हणतो की तिचा थोडासा पाय मुरगाळलाय, तेव्हा डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय. तर विशालची आई म्हणते की सिंधूचं तयारी झाली का? तेव्हा मधू म्हणते की झाली असेल, मी लगेच घेऊन येते. आणि आता मधू इकडे सिंधूला आणावयास जाते. इकडे आता ऋतुजा सुद्धा काकूच्या बेडरूममध्ये काळजी करत असते. ऋतुजा म्हणते की वहिनी काहीही करा, नाही तर पूजेची वेळ टळून जाईल. काकू म्हणते की मी तरी काय करू आता. तेवढ्यात विचार करत काकू म्हणते की ऋतुजा आपण पूजा घरी केली तर. आणि लगेच काकू आता ऋतुजाला गुरुजींना घरीच बोलावून आणायला सांगते. इकडे आता काकू लगेचच गुरुजींना फोन करून सांगते की गुरुजी ऐका ना, मी देवळात येऊ शकत नाही कारण माझा पाय लचकला, तेव्हा तुम्हीच पूजा करण्यासाठी घरी येताल का? तर गुरुजी होकार देतात. तेव्हा काकू म्हणते की येताना मागच्या दाराने या बरं का गुरुजी तुम्ही. इकडे आता सिंधू तिच्या रूममध्ये एकटक विचार करत बसलेली असतात. तेवढ्यात सावी आणि विनू खेळत खेळत तिथे येतात. तर लगेच आता सावीकडे बघून सिंधू म्हणते की सावी इकडे ये ना. सावी आता सिंधूकडे येते. तेव्हा पटकन आता सिंधू सावीचा किस घेते आणि म्हणते की सावी, मी विशाल काकांसोबत लग्न करते, पण तुला विशाल काका तर मुळीच आवडत नाही ना. तेव्हा सावी म्हणते की मला फक्त बाबा आवडतात. सिंधू म्हणते की सावी, मी जर लांब गेले तर तू राजेश्री आजी आणि बाबांकडे राहायची वेळ आली तर तू राहशील का? तेव्हा सावी म्हणते की पण आई तू कुठे चाललीस? तर आता लगेच सिंधू विचार करते की मागच्या वेळेस मी सावीपासून दूर गेले होते तर सावी आजारी पडली होती आणि मी खरंच सावीपासून दूर गेले तर काय होईल, आणि गुरुजींनी जर सांगितलेलं खरं झालं तर मग मी कायमचे सावीला मुकणार का, असा आता सिंधू विचार करू लागते. सावी भानावर आणत सिंधूला म्हणते की आई मला तू सोडून नाही ना जाणार. तेव्हा सिंधू म्हणते की कधी कधी आईला बाहेर जावं लागतं ना. तेव्हा सावी म्हणते की मग नेहमी मी तुझ्यासोबत येते ना आई.
तर आता सिंधू ही सावीला म्हणते की सावी, बाबा आणि आजीकडे व्यवस्थित राहायचं बरं का तू. तर सावी म्हणते ठीक आहे आई, आणि मी तुझंसुद्धा ऐकेन आणि विशाल काकांसोबत तू लग्न करते नाही तेव्हा मी लो विशाल काकांसोबत सुद्धा फ्रेंडशिप करेन, असे आता सावीने सिंधूला सांगितलेले असते. तेवढ्यात विनू म्हणतो की सावी, तू अजिबात दुःखी होऊ शकत नाही, डॉक्टर काकू तुला सोडून कधीच जाणार नाहीत. तेव्हा सावी म्हणते की खरं का विनू? तर विनू म्हणतो हो. त्यानंतर आता सावी आणि विनू पुन्हा खेळायला बाहेर जातात. तर तेवढ्यात राघव तिथे येतो. तेव्हा राघव आता सिंधूला म्हणतो की सिंधू, मी तुला तयार करतो, तेवढं तर मला करू दे ना आता प्लीज. तर सिंधू आता राघवला तयार करण्यासाठी तयार होते. तर आता दागिने घालत असताना राघव आता सिंधूकडे बघत असतो. तर सिंधू विचार करते की फक्त आप्पांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी यांनी क्षणात माझ्याशी लग्न केलं आणि मी फक्त राणी वहिनीला शब्द दिल्यामुळे हे दुसरं लग्न करते. तर आता राघव हा सिंधूला बांगड्या घालू लागतो. तेव्हा राघवकडे बघत सिंधू विचार करते की मला सुद्धा तुमच्यापासून लांब नाही जायचं राघव. तर आता बांगड्या घातल्यानंतर राघव विचार करतो की सिंधू, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तर आता इकडे राघवकडे बघून सिंधू विचार करते की तुमचं जर माझ्यावर एवढं प्रेम होतं राघव सर, तर मग तुम्ही माझी वाट का नाही बघितली आणि तुम्ही मधुताईसोबत का लग्न केलं? तर आता सिंधूकडे एकटक नजरेने बघत राघव विचार करतो की फक्त आणि फक्त विनूच्या कस्टडीसाठी मी मधुबरोबर लग्न केलं, पण काही जरी परिस्थिती आली तर मी फक्त बायको म्हणून तुलाच ठेवलं आणि काही जरी झालं तरी तूच माझी बायको राहणार आहे सिंधू, असा आता सिंधूकडे बघत राघवने विचार केलेला असतो. तेव्हा सिंधू आता राघवच्या डोळ्यात डोळे घालून विचार करते की मी हे लग्न फक्त कर्तव्य म्हणून करते, राघव मी कायम तुमची होती, तुमची राहील आणि तुमची असणार आहे. तर आता मेकअपच्या बॉक्सकडे बघत राघव म्हणतो की सिंधू, अजून तुझा मेकअप बाकी आहे. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना मला मेकअप नाही आवडत. तर तेवढ्यात आता राघव हा मेकअपची किट घेऊ लागता शेजारी असलेला डिओड्रंट खाली पडतो. तेव्हा ती बॉटल घेण्यासाठी राघव खाली वाकताच लगेच पाठीमागून मधू तिथे येते आणि राघवला बघत हाक मारते. तेव्हा राघव हा मधूकडे बघतो. मधू पुढे येत म्हणते की राघव काय करतोयस? तर राघव म्हणतो सिंधूला तयार होण्यासाठी मदत करतोय. मधू म्हणते की विशालचे घरचे आलेत तेव्हा तू सुद्धा बाहेर चल राघव. तेव्हा राघव आता बाहेर जातो. तर आता मधू म्हणते की मी तुला मदत करते, चल बस. लगेच आता सिंधू ही मधूकडे बघू लागते. त्यानंतर आता मधू ही सिंधूचा मेकअप करू लागते. तेव्हा राघवने आपल्या गळ्यात कसा राणीहार घातला हे आता सिंधूला आठवू लागते. लगेच आता सिंधूला तयार करून मधू ही बाहेर घेऊन येते. तेव्हा सिंधूला बघता क्षणी आता विशाल विशालची आई आणि तिची वहिनी खूप खुश झालेली असतात आणि ते सिंधूकडे फक्त बघतच राहतात आणि सर्वजण सिंधूकडे बघत आता उभे राहतात.
त्यानंतर आता राजश्री ही सिंधूकडे येत सिंधू खूप छान दिसत असल्याचे सांगते आणि सिंधू ही विशाल शेजारी येऊन बसते. तर आता विशाल अन्वीकडे बघू लागतो. तर अन्वी आता विशालकडे येऊन विशालच्या हातात हात देत म्हणते की मी राघव मामाची भाची आणि काकूची नात, ओळखलं का मला? तुम्ही मला चांगलंच ओळखत असाल. अन्वी म्हणते की त्या दिवशी सिम्माला तुम्ही बघायला आला होतात ना, त्या दिवशी तुम्ही मला बघितले ना, बरोबर. तेव्हा विशाल आता अन्वीला विचारतो की तू कोणत्या कॉलेजला जाते? तेव्हा अन्वी म्हणते मी के के कॉलेजला जाते आणि मी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नसेल तर तू म्हटलं तुम्हाला तर चालेल का? अन्वी म्हणते की तुम्ही किती फॅशनेबल आणि किती स्मार्ट वाटता. तेव्हा अंकल जर मी तुम्हाला म्हटलं तर ते किती ओल्ड वाटेल. तेव्हा अन्वी म्हणते की मी फक्त तुम्हाला विशाल म्हणेल. तर विशाल खुश होऊन म्हणतो की काही प्रॉब्लेम नाही, मला तू फक्त विशाल म्हणूनच हाक मार. अन्वी म्हणते की सिम्मा तू सुद्धा खूप सुंदर दिसतेस आणि ऐका ना, आपण तिघांनी एक सेल्फी घेऊयात ना. तर विशाल म्हणतो हो घेऊयात ना. आणि अन्वी लगेच विशाल शेजारी बसत अन्वी तिचा मोबाईल काढून त्यामध्ये आता तिघांचाही सेल्फी काढते. तो फोटो बघत आता अन्वी म्हणते की हा फोटो एवढा छान नाही आला. आणि अन्वी आयुषला बोलावत म्हणते की आयुष तू ऐक ना, आमचा सेल्फी काढ ना एक. आणि लगेच आता आयुष हा अन्वी, विशाल आणि सिंधूचा फोटो काढतो. तर राघव हा ते सर्व बघत असतो. आणि आता फोटो काढत असताना अन्वी आता वि-, आ-, आयुषला खुणावते. तर आता लगेच आयुष आता अन्वीला म्हणतो की अन्वी इथे खूप प्रकाश आहे ना, फोटो चांगला येत नाहीये, तेव्हा आपण कॉरिडॉरमध्ये जाऊयात ना, तिथे फोटो काढू. तेव्हा अन्वी म्हणते की आपण त्या तिथे जाऊन फोटो काढूयात. आणि लगेच विशालचा हात धरत अन्वी म्हणते की चल विशाल आपण फोटो काढू. तर आता अन्वी विशालचा हात धरून त्याला त्यांच्या बेडरूमच्या बाजूला घेऊन येते आणि म्हणते की आपण इथे फोटो काढूयात ना. लगेच आता अन्वी आता विशाल शेजारी उभी राहते आणि आयुष त्यांचा फोटो काढतो. त्यानंतर आता आयुष म्हणतो की आपण आता स्ट्रायकर थोडासा चेंज करूयात आणि लगेच अन्वी आता विशालच्या पाठीमागे उभी राहते. आणि आता अन्वी विशालला वर बोट करावायचे सांगून वर बघायला लावते आणि आपण तसा फोटो काढू असे बोलताच आयुष तो तसा फोटो काढतो, पण अन्वी आता आयुषला खुणावते. विशाल म्हणतो चला आता. तर आयुष म्हणतो की एकच मिनिट मी लगेच आलो. आणि आयुष आता थोडा बाजूला जातो. तेव्हा विशाल म्हणतो की हा कुठे गेला आता? तेवढ्यात आयुष पुन्हा तिथे येतो आणि आता विशालला म्हणतो की अंकल लाडू आता हातात घेऊन आपण फोटो काढूयात. तेवढ्यात आता विशालला फोन येऊन विशाल त्याच्या मोबाईलचा अनलॉक उघडतो, पण ते अनलॉक उघडवत असताना आता आयुष लगेच ते विशालचा मोबाईल बघतो आणि त्या अनलॉकचा कोड काय आहे, म्हणजे विशालच्या मोबाईलचा कोड काय आहे हे आता आयुषने बघितलेले असते. आता मोबाईल अनलॉक होताच त्यामध्ये आता विशालच्या अफेअरच्या बाईचे मेसेजेस आलेले असतात आणि लगेच विशाल आता अन्वी आणि आयुषकडे बघतो तर लगेच ते दुसरीकडे माना करतात. त्यानंतर आता लगेच आयुष हा विशालचा मोबाईल घेऊन तो शेजारी टेबलवर ठेवतो आणि म्हणतो की आता तुम्ही हा लाडू हातात घ्या, आपण फोटो काढू. तर विशालच्या हातात आता लाडू देतो.
आणि आता लगेच आयुष आता विशालचा पुन्हा फोटो काढतो आणि म्हणतो की आ हा हा, ब्युटिफुल फोटो आला. त्यानंतर आता आयुष म्हणतो की अन्वी, तू आता अंकलला लाडू भरव. तर अन्वी आता लाडू विशालच्या तोंडासमोर धरते आणि आता आयुष पुन्हा फोटो काढतो. तर आता अन्वी अख्खा लाडू विशालच्या तोंडात टाकते तेव्हा विशालला ठसका येऊ लागतो आणि लगेच अन्वी आता विशालला घेऊन बाहेर येते आणि म्हणते की थांबा, चला मी तुला पाणी देते. तर आता अन्वीने विशालला हॉलमध्ये आणलेले असते. विशालला आता खूप खोकला येऊ लागतो. तर पटकन आता सर्वजण म्हणतात की पाणी आणा, पाणी आणा. तर अन्वी पाणी आणायला जाते आणि लगेच आता अन्वी आता विशालला पाणी देते तेव्हा विशाल हा पाणी पितो. सर्वजण आता विशालकडे बघत असतात, पण तिकडे मात्र विशालचा मोबाईल हा आयुषकडे आलेला असतो आणि पटकन आता तिकडे आयुष हा विशालचा मोबाईल घेतो आणि त्याचे पुन्हा लॉक उघडू लागतो. पण आता पहिला प्रयत्न हा आयुषचा फेल झालेला असतो आणि तो लॉकचा कोड चुकलेला असतो. डोक्याला हात लावत पुन्हा आता आयुष ते लॉक उघडण्याचा प्रयत्न करू लागतो आणि लगेच तो दुसऱ्यांदा प्रयत्न करताच आता आयुषने त्याचा मोबाईल अनलॉक केलेला असतो आणि त्यामध्ये आता लगेच स्वीट या नावावरती जाऊन आता आयुष ते विशालचे बाईचे ते सर्व मेसेजेस बघतो आणि खाली आता मेसेज टाईप करतो की मीट मी इन रूम असा आता मेसेज त्या बाईला आयुषने पाठवलेला असतो. तर आता इकडे विशालला त्याच्या मोबाईलची आठवण येते आणि खिशाला हात लावत विशाल म्हणतो की माझा मोबाईल बहुतेक तिकडे राहिला असेल, मी आणतो. तर लगेच सिंधू म्हणते की तुम्ही थांबा, अन्वी घेऊन येईल. आणि सिंधू आता अन्वीला विशालचा मोबाईल आणायला सांगते. तर अन्वी म्हणते की हो हो, मी लगेच आणते. इकडे आता आयुषने मेसेज टाईप केलेला असतो आणि एका ॲड्रेसवरती आता त्या विशालच्या अफेअरच्या बाईला बोलावलेलं असतं आणि लगेच आयुष तो मेसेज आता त्या नंबरवरती सेंड करतो. पण तेवढ्यात विशाल त्याच्या मोबाईल घेण्यासाठी तिथे आलेला असतो आणि तो आयुषला बघतो तेव्हा आयुषसुद्धा आता विशालला बघतो आणि आयुष खूप घाबरतो. तर आता आयुषच्या हातात आपला मोबाईल बघून विशाल हा रागाने आयुषकडे बघतो. इकडे आता लगेच आयुष हा तो मोबाईल विशालला देतो आणि विशाल तो मोबाईल घेऊन बाहेर येतो. तर आता सर्वजण उभे राहून आता विशालची आई विशालला सिंधूला अंगठी घालावयास सांगते. तर लगेच आता विशाल हा अंगठी घेतो तर सिंधू हात पुढे करते तेव्हा सिंधूच्या बोटातून रक्त आलेले असते. तर विशाल म्हणतो की हे रक्त कसलं? तेव्हा पटकन राघव आता सिंधूचा हात आपल्या हातात घेतो आणि त्या रक्त येत असलेल्या बोटाला बँडेज लावतो. त्यानंतर आता ती अंगठी घेऊन राघव हा सिंधूच्याच बोटात अंगठी घालतो आणि खऱ्या अर्थाने आता अंगठी घालताच सिंधू ही राघवकडे बघू लागते. इकडे आता आयुषने विशालचा मोबाईल घेऊन त्यावरती त्या बाईला मेसेज करून बोलावलेली असते.
तेव्हा ती बाई आता विशाल समजून तिकडे जाताच आता आयुष त्या बाईला कसे रंगे हात पकडतो आणि त्या बाईचे अफेअर हे विशालसोबत असल्याचे सत्य आयुष आणि अन्वी कसे सीताबीने समोर आणतात आणि राघव समोर ते सत्य येताच आता विशालचा खेळ खल्लास करून राघव हा पुन्हा कसा सिंधूचा होतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.